ती इथंच भटकत असं, ती नाही जात कुठे, इथं जवळपास झोपते. हिला तिच्याशिवाय करमत नाही पण ना. रात्री तिला आंघोळ घालत होती ना, गटरात लोळून आलेली. ही बघती तिला, अशाशी करती, गप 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 अशा हाताने कर, आंघोळ घालू दे मग.
हा.
लय हुशार आहे.
अगं माझे उंदीर कसा गेला आता?
चार आहे. तुम्हाला बोलली ना, काय फायदा झाला तुमचा इकडे उभा राहून?
आणि तिथून ते तेवढं
तो हाकलला ना तिथून असाच जातो, ह्या साईडलाच जातो.
तुम्ही दोघं नवरा बायको असल्यास बघत नाही.
तर ते येतच नाही, हालतच नाही पोरगा पकडू लागायला, ते एका जागेवरच बसून राहतो.
त्याला माहिती आहे का येतो मग?
माहिती.
सुना करते आम्ही प्यायला जाईन म्हणून ती मग टाइमपास करते. मी कुठे हिंड कुठे जाते बघायला टाइमपास कर
मग अशी मला अशी वाकून वर अशी बघत होती.
इथे.
कुणी पण कसल्या बी गोळ्या देत नाही खायच्या. ती काय लय मोठी शिकलेली आहे व्हय.
नाही बाबा हॉस्पिटल त्याला बाबा हॉस्पिटल
अशा कोणत्याही गोळ्या खायच्या नाही नीट.
बाबा हॉस्पिटल वरून आणलेले.
पण त्याच्यावर काय लिहिलं होतं काय नाही, का वाचायला येतं का?
डबा आहे असा.
वाचायला येतं का इंग्लिशमध्ये?
ते ते रवीने भरून दिला त्याला. त्याचे पाय दुखतात ना ऑपरेशनचे.
असं काय पण नाही खायचं, जास्तच होतं.
बरोबर, आपलं हे महा हॉस्पिटल सगळ्यात बेस्ट आहे.
हा दुखणं.
मला त्या महा हॉस्पिटलच्या दव्यानेच फरक पडतो. आणि आईच्या तेलाने मालिश बरं वाटत. स्वागत आहे लाईव्हला, कमेंट टाका, बोला. ते तेल लावून बघा बरं.
ए आलो आई मला.
आलं बघ.
आई मला
हा दुखते, ताप आलाय.
ताप आलाय, ताप आलाय. ह्याच्या आईला पण बोलवा.
हा हा.
चौरसमध्ये आईला.
मजा.
हा बरं बरं चाललंय म्हणतो.
हा चहा लेते चहा. जाऊ दे. घरी कसे थोडं नाही बघितलं ना येडे होतात लोक, म्हातारी दिसत नाही. लय भा भारी माणसं मारतात चांगले चांगले.
हो काय बोलतोय.
हा तिच्या बिल्डिंग इथं लय बाई परत चालतं काम करता करता मग लोक मारायला लागले.
आजकाल खाणं पिणं चांगलं नाही ना, केमिकल आहे सगळं. लवकर धान्य पीक, हे धान्य म्हणते, फळं भाज्या लवकर पिकायसाठी आता इंजेक्शन मारतात, केमिकल मारतात, त्याच्यामुळं माणसं मरायला लागली कॅन्सरने. कॅन्सर होतो.
आता ते तिथं ते मास्टर प्रति नाही का ते खोका ते म्हातारा बसत होता.
हम्म.
काय दुखणं नाही भारणं नाही, चांगला धंदा करायचा. शनिवारी मेला.
मेला.
त्याच्या आतमध्ये.
हार्ट अटॅक बिटॅकचे लय आता चालले. चांगले बॉडीगार्ड लोकांना बी हार्ट अटॅक यायला लागले. चांगलं व्यायाम करतात, सगळं काय करतात त्यांना. स्वागत आहे, कमेंट टाका, बोला. आजकाल माणसाचा काय भरोसा नाही, चलता चलता पण मरण माणूस.
हा
भरोसा नाही माणसाचा. हसून खेळून राहावा. तुम्ही बी जगा, दुसऱ्याला जगून द्या.
ठीक आहे, संध्याकाळी थोडी जेवायला येणार.
कोण?
दुपारचं प्रोग्राम असं तर दुपाराचं म्हणते त्याच्या आईला.
संध्याकाळी अच्छा, किती वाजता बंद करते ती?
सहा वाजता.
सहा वाजता ना, मग करीन लवकर मी.
हा तेच नाही
बंद झालं का लगेच ये म्हणा, काय थांबू नाही शकत ती, अर्धा एक घंटा नाही थांबणार.
घरी तिला अजून स्वयंपाक करायचा.
खाली बसवा ना त्याला, खाऊन बी जा म्हणा, घेऊन बी जा, देईल तिला बांधून, तिचंच काम वाचल. आमटी बिमटी जास्त बनवूया, नाही जाऊन तिला फक्त भातच करायचा, मग भातच कर म्हणायचं जाऊ. हा सांगा तिला.
ती पण खायला नाही घेऊन पण जाईल. मस्त आमटी भजी बनवूया, मेथीची भाजी, भात, पुरणपोळ्या, एकदम भारी भारी जेवण.
पोळ्या चांगल्या आल्या पाहिजे ते मैद्याच्या पोळ्या कर.
पोळ्याचं नका टेन्शन घेऊ,
मैद्याचं मैद्याचं आणायचं, मैद्याचे चांगल्या होत्या.
तेच करावं लागेल. पटापट करायचं असेल तर मैद्याचंच करावं लागेल.
ब- बायकांना आवडते हे भाजीशी कशा
मैदान थोडं गव्हाचं पीठ बी घेऊया ना.
हा, मळून ठेवायचं एक दोन घंटा, भिजले का?
हम्म. पुरण एक दिवस आधीच पुरणचं काम केलं ना मग काय टेन्शन नाही.
हा,
स्वागत आहे लाईव्हला, कमेंट टाका, बोला. कमेंट कसं येई नाही.
त्याच्या खाली माझ्या गोळ्या बिळ्या राहिल्या. ऊस काय गेलं का त्याची झोप मोडते.
गोळ्या आणल्या ना हे काय इथं,
अजून त्या दुसऱ्या गोळ्या हे होत्या ते दु- दुखण्याच्या दुखण्यावरती.
मग एका साईडला गोळ्या नाही ठेवत काय तुम्ही?
हे एवढे म्हणजे बघितले मी, दोन आणले होते मी त्याच्यात नाही.
असं पण गोळ्या वेळा कोणी काय दिलं ना पटकन खाऊ नका.
हाय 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 हे.
हा, ही दुखण्याची, पण ह्याच्यावर दुसरी एक गोळी खायची असेल, रँटेक वगैरे.
हा, दुखण्या कोणच्या याच्यातलं मला खाल्ल्या दोन ना. हा
गॅसची गोळी खातात, ही गॅसची नाही, ही तुमच्या छातीची आहे,
हा, त्यांना जमा झाल्या. हा,
ही खावा. कुठे गेली होतीस ग? मध्ये टायलवर झोपायची. कुठे गेली होतीस तू? इथं हिरोईन दिसती का बाया? संध्याकाळी मस्त गटरात पडली ती. मला वाटतं त्या मागं कोणतरी लागला असेल, त्या मांजरीच्या मागं. ती गडबडून गटरात पडली. किती घाण झाली होती ही. हँडवॉश अंगावर टाकून आंघोळ घातली. या लोकांचं बी आहे ना, या लोकांचं पण आहे ना माणसांवानीच आहे.
अंडे बिंडे खायला गोळ्या खाते.
त्यांच्या बी मागं लागतात कोण ना कोण. म्हणजे जीव वाचवायसाठी, जीव वाचवायसाठी इकडे तिकडे पळतात.
ते मांजरी लागतात किती. नाही नाही, मांजरी किती गरवार आहे, तेवढे पिल्ल बी होते तेवढे गरवार बी आहे.
आपलं काय टेन्शन नाही बाबा, आपण तर त्यांना ऑपरेशन करून टाकलेले माऊंचं. तुझ्या इथं जखम आहे, पकडली होती वाटतं हिला, तर ही जीव वाचवायसाठी पळा पळताना गटरात पडली.
कुठे गेली होतीस ग? हा,
वचक बी खाऊ वाटत नाही.
मी तर खातच नाही.
हा ना.
सवासणी होईपर्यंत खायचं नाही. काहीतरी पाळावंच लागतं.
हा मग.
सगळे खात असले तरी एकाने कुणीतरी घरात पाळायला लागतं.
मला नाही खाऊ वाटत मला नाही.
मला वाटतं हा लास्ट सवासणीचा प्रोग्राम असेल इकडे घरात.
हा काय.
तिला वाटतंय देवीला एक तरी प्रोग्राम होऊन जाऊ द्या जुन्या घरात, दुसरा नवीन घरामध्ये करा. स्वागत आहे, कमेंट टाका, बोला. हे तुमचं खूप चष्मा आहे. काल लय खेळत होत्या दोघी, बापरे काय जबरदस्त खेळत होत्या. वा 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 वा, विचारायची सोय नाही. काय ग, कुठे गेली होती तू चिंके? कुठे गेली होती? हम्म टुकली बघू का ते लागलंय. हळद लावली मी रात्री, हळद लावली इथं. नख घुसवला होता वाटतं या मानेजवळ.
कांदे बिंदे काय काय डाळ आहे काही?
हम्म भात ठेवायचं. स्वागत आहे लाईव्हला, कमेंट टाका, बोला. चकाचक आंघोळ झाली. बोला, कमेंट टाका. अखियों के झरोखों से मैंने देखा जो सावरे, एक तू ही नजर आई, एक तू ही नजर आई. तिच्या गळ्यात पण मला वाटतं धागा बांधला पाहिजे, चांगली दिसेल.
काय ग झाला? पिल्लांचा आवाज येतोय तुला? मावच्या पाळायचे तुला? हम्म तुझं तर नाही राहिलं ना. बिचारीचा जन्मताच पिल्ल गेले. माझी लाडकी पिल्लू लय दुःखातनं गुजरली ग बाई माझी चिंकी. सीधा साधा था मैं भोला भाला था, लगी चोट ऐसे जो दिल को ये मेरे. कोण वाला?
दारवाला.
दारवाला. कैची खराब करतात.
ह्याच्यात ह्याच्यात काय आहे? हा.
काय माहित.
औषध आहे.
बाळाचं काहीतरी असं. स्वागत आहे लाईव्हला, कमेंट टाका, बोला. Welcome my live. कोणच येईना.
मी रात टाकली, मी कात टाकली, मी रात टाकली, मी कात टाकली, मी मोडक्या संसाराची बाई रात टाकली.